नमस्कार, मी आज आपणास चक्कर, मळमळ, घबराट कुठल्याही प्रकारची असू द्या, ती घरगुती प्रयोगाने बरं वाटू शकतं. पहिला प्रयोग आहे, सुंठ घेतली 1 चमचा, पिठी साखर घेतली 2 चमचे व तूप घेतलं 1 चमचा. तुपामध्ये सुंठ भाजून घेतली, त्याच्यात पिठी साखर मिळवून थंड करून ठेवून दिली. ती गरजेनुसार जर घेतली तरी चक्कर, मळमळ व घबराटीसाठी फायदा मिळू शकतो. दुसरं आयुर्वेदामध्ये एक औषध आहे, त्याचं नाव आहे लघुसुसेकर. एक एक किंवा दोन दोन गोळी गरजेनुसार वयानुसार घेता येईल. तिसरा सुवर्ण सुसेकर, याच्यात सोन्याच्या भस्माचा अंश आहे. हे सुद्धा चक्कर, मळमळ व घबराटसाठी अतिउत्कृष्ट औषध आहे. वापरून पहा, याचा निश्चित फायदा मिळेल. माझं Jivan Clinic Treatment नावाचं चॅनल आहे, यास आपण सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.